नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. अहमदनगर येथे एकूण प पन्नास हजार दोनशे अडुसष्ट कांदा गोण्यांची आवक ही आज दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार नऊशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.